मित्रांनो, बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सध्या आपण बैल कशा पद्धतीनं खच्ची करतात, बडवतात हे आपण तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या बावधन खिलार यूट्यूबचे चॅनल माध्यमातून तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. आज अतिशय देखणा रुबाबदार बैल, त्याचं वय झालं की त्याला बडवावा लागतो. तर आज आपण ते कसे बडवणार डॉक्टर होगाडे डॉक्टर आज बावधनला होगाडे डॉक्टर आणि सोमा डॉक्टर सोमा ननावरे यांना लंपीच्या आजारातून शेतकऱ्यांना बऱ्याच गुरांना जीवदान दिलेलं आहे आणि गावाला त्यांचं योगदान चांगल्या पद्धतीचं राहिलेलं आहे. तर ते आज आपले शिंदे यांचा हा बैल कशा पद्धतीनं बडवणार आहेत किंवा खच्ची करणार आहेत हे तुम्हाला आज आपण सर्व दाखवणार आहोत.
बैल आपण खिलार जातीचा असो, HF जातीचा असो, तो बडवला पाहिजे, म्हणजे खच्ची केला पाहिजे. त्यामुळं जनावराची जी ताकद आहे ती वाढण्यास मदत होते. मागच्या कमरेचा भाग आहे तिथे मसल चांगले डेव्हलप होतात, त्याचे पायाचे मसल चांगले डेव्हलप होतात. त्यामुळं जर खच्ची केल्यामुळे त्याचं जे प्रजनन क्षमतेकडे जाणारं लक्ष आहे ते सगळं कमी होऊन जनावर खाण्यावर आणि कामावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करतो. त्यामुळं आणि जुन्या पद्धतीपेक्षा आता नवीन पद्धतीनं जो चाप लावला तर जनावराला त्रास सुद्धा कमी होतो. काही जुन्या पद्धतीत कड्यात बडवणं, मुसळानं बडवणं या पद्धती होत्या, त्या जरा अघोरी होत्या, त्याच्यावर बंदी पण आहे. आता आपण बैलाला पाडणार आणि त्याच्या ज्या दोन शिरा आहेत महत्वाच्या, ज्यामध्ये वीर्य तयार होणार आहे, त्यांना रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या शिरा आहेत त्या आपण दाबून टाकतो. त्यामुळे जनावराला काही त्रास होत नाही. दुसऱ्या दिवशी म्हटलं तरी तुम्ही कामाला झुकू शकता, तुझ येत नाही. अशा पद्धतीने आपल्याला बैल बडवल्याचा फायदा होतो.
म्हणजे अगोदर पहिली जी पद्धत होती त्याच्यापेक्षा ही आता नवीन आलेली पद्धत चांगली, बैलाला त्रास होत नाही,
नक्कीच चांगली, कसलाही त्रास होत नाही. 20 मिनिटात बैलाचा आपण हे चाप लावून मोकळं होतो. तुम्ही जुन्या पद्धतीत एक एक तास, दीड दीड तास बैल पाडून ठेवायला लागायचा, त्या पिळ्या घालायचं, त्यात एक दीड तास जायचा, त्या जनावराला पण त्रास व्हायचा, माणसांना पण बराच वेळ, म्हणजे ताकदीचा कार्यक्रम होता तो सगळा. आता तसं काय न करता आपण 20 मिनिटात बैल पाडून परत उभा राहणार इथपर्यंत 15 ते 20 मिनिटात बैलाला कसलाही त्रास न होता बैल बडवणार आहे आपण त्याला.
बरं, आता ह्याच्या अगोदर तुम्ही अंदाजे किती बैल बावधन ह्या पंचक्रोशीतली बडवली असेल अंदाजे तुमच्या ह्या कारकिर्दीमध्ये?
300-400च्या पुढे बैल मी आजपर्यंत बडवले असतील ह्या 8 ते 10 वर्षात. 300-400च्या पुढे तसेच.
आणि दुसरी गोष्ट, आता बऱ्याच ठिकाणी लंपीचं वातावरण जास्त प्रमाणात वाढलंय, तरी बावधनमध्ये अजून लंपी असं काय जाणवलं नाही, बऱ्याच म्हणजे गायांना झालेलं नाही बऱ्यापैकी.
लंपीचं लसीकरण करून घेतलेलं असेल तर लंपी जरी झाला तरी 100% बरं होतंय.
हा.
लंपीवरती 100% लस उपलब्ध नाही किंवा 100% उपचार नाही आपल्याला, व्हायरल इन्फेक्शन आहे. पण लसीकरण ज्यांनी करून घेतलंय लंपीचं ते अगदी सेफ आहेत. जरी त्यांना लंपी झाला तरी 4 ते 5 दिवसात जनावर बरं होतंय आणि लंपीचा प्रादुर्भाव त्यामुळे आपल्या भागात लसीकरण झाल्यामुळे प्रादुर्भाव अत्यंत कमी. ज्या भागात लसीकरण नाही झालेलं आहे, लोकांनी करून घेतलं नाही, त्या ठिकाणी मात्र लंपीचा प्रादुर्भाव तुम्हाला पाहायला मिळणार. म्हणून लोकांना मी आव्हान करतो की सगळ्यांनी जागरूक व्हावं. लसीकरणाला डॉक्टर जर दारात आले तर त्यांच्याकडनं लसीकरण करून घ्या. कुठलाही ताप येत नाही, गाठ येत नाही, पण नंतर फक्त पश्चाताप करायची वेळ येते की आपण लसीकरण करून घेतलं नाही. त्यामुळे मी सगळ्यांना आव्हान करेन की सगळ्यांनी बैल असो गाय असो सगळ्या जनावरांना लसीकरण, दुधातले असो गाभण असली तरीही लसीकरण करून घ्या. कोणत्याही प्रकारच्या लसीकरणाचा साईड इफेक्ट काहीही नसतो.
आमच्या युट्यूब चॅनलला माहिती दिल्याबद्दल होगाडे डॉक्टर, सोमा डॉक्टर यांचं आभार, धन्यवाद.
उलट्या हातावाले तुझ्या साईडला ये.
पडतोय देव, नका टेन्शन घेऊ, दोघात पडतो बैल. बघा कशा पद्धतीनं बैल छान पाडत आहेत.
वडा अजून ताकद लावून
वडा वडा काय वडा येईल एवढा
आला का पाय?
पाय आल्यात बाहेर. नक्कीच अडकू का?
ही क्लिप लय घेऊच नका.
नाही, ही नैसर्गिक आहे.
डॉक्टर सुपूर
अजून एक.
डबल तिला टाका की डॉक्टर.
डबल टाकायचं.
आणि इकडे घ्या, ह्या ह्या रेषेत नाही घ्या, ह्या ह्या ह्यातनं घ्या.
कशा पद्धतीनं बैल पाडला मित्रांनो.
हॅलो. हां.
हो द्या तरी पण हात लागेल ना.
भरली नाही का?
राजा.
येईन थोड्या वेळानं.
धर.
हो हो.
डॉक्टर गडबड करू नका, व्यवस्थित लावा चाप.
बरोबर नाही होत.
आयोडीन. आयोडीन.
नाही दाबायला लागेल. दाबतोय कोण? सोमा तू ना?
हो हो.
तुम्ही नका दाबू का.
हा हे इकडे संख्या कासऱ्या
लावतो नाही रे.
सोड नका, हे दोघांना बी धरा, पिरगुळून धर जास्त संख्येत. हा काय होत नाही. हा
वरती लावतो ना.
वरची खालची लावतो आधी, वरची सोयीस्कर आहे. कुठला मग काय जाऊ.
घेऊन हवा.
मोबाईलची जोडा.
हा बरं हां. हां. हळूहळू.
बर हे आणि झालं तर.
एसटी झाले.
बरं
काय हट नाही बा.
बर होईल नाही ना
बकरे कधी गेला.
करकरच वाचला.
ही ही वाजली, ही वाजली.
वाजते बघ.
गावले ना.
कडेल डॉक्टर चिमटा बसतोय का असं का नाही त्यानं काय होत?
काय नाही, जातं 8 दिवसात. हॅलो. हां.
तोच करकोच आपण म्हणतो तो सुषमा. आता ह्याची कपली धरती परत कपली पडला की संपला विषय.
हॅलो. हा, कोण बोलतंय? हां.
नको लावा की जरा.
लावूया अरे आयडी नाही लावा.
काढता येत नाही. गोळ्या सांगतो, गोळ्या लावा. गोळ्या मेडिकल मधून आणा, त्या द्या.
शेतकऱ्याची इच्छा असते शेवटी.
त्या करकुच्यात लाव, अख्खं भरवू नको.
हे पुढंच लावा.
पुढे लाव, मानायला लाव.
मेडिकल मधनं फोन करा.
पुढे लावा म्हणते. लावा म्हणते. लावायचं तिथं लाव.
लाव की त्या करकुच्यावर नुसतं लावायचं, लावले म्हणते त्या आयडीन.
आयडीन लावले.
लाव लाव
लाव तुझ्या समाधान.
लाव तुमची बी ही होऊ द्या एकदा. कसं आहे पर ते करकुच्यावर लाव.
फक्त करकुच्यावर लावायचं.
हां, गार पडतं, बाकी नाही काय, मऊ पडतं.
मऊ पडतोय
आणि आता हे नैसर्गिकरित्या आहे.
हा, बदलर होत चाललाय पण आपण जरा आहे ते ठेवायचं.
हां, मग बदल औषध ते औषध शेवटी.
राहिलेलं तुला ठेव. इकडे लाव पुढे कपाळ.
त्याला म्हणजे इतकेच काय त्याला
आणि राहिलेलं त्याला लावायचं आहे. बस झालं. पुढं लाव, पुढं कपाळाला.
लाव लाव कपाळाला.
कपाळ लावा, मानाला लावा जरा.
डॉक्टर इंजेक्शन झालेत का?
झालं.
झालंय झालंय.
थोडं
मी दुसऱ्या कुणाला घेतच नाही बैल बाडवा जोडीने. दोघांची मेळ व्यवस्थित बसला पाहिजे त्याला.
बदलायचंच होता त्याला. ते पडतंय ना सारखं. रोहित नाही दिसलेच गेला मला वाटतं.
वाई तालुक्यामध्ये प्रसिद्ध डॉक्टर शशिकांतजी होगाडे आणि पलटीला लागल इकडं. पुढे घ्या, पुढे घ्या संकेत, वड पुढं. बाबांचं मार्गदर्शन सांगतायत कशा पद्धतीनं त्यांच्या बी आयुष्यात खूप बैल पडवलेली आहेत त्यांना. बैलाची अतिशय निगा आणि काळजी ती बाबा घेतात.
वायरी होत्या व्यवस्थित, फक्त डिस्प्ले दिसत.
निसाटलंय ती सगळं दिसत नाही याच्यात. आता काय आता रोहितला दाखवलं पाहिजे.
डॉक्टर एवढी गरिबी दावू नका,
अरे ते पुढची सारखं कधी मी कशाची
पळवायचा इकडं.
पळती संख्या पळ पळ.
खाली वाड्या पुढे.
ते आता त्याच्यावर तुंबाय लागलाय.
हात अवघड तुझं शिरदार ते एवढं नको ताड करू.
त्याचं जरा पाय मोकळं कर, त्याचा शिरा बडावल्यामुळं.
लगेच वाटतं होय. लगेच वाटतं का?